नमस्कार. Apale Jagच्या या चॅनलवरती हा नवा प्रयोग मी सुरू केलेला, वसंत आपटे. मित्र, हल्ली AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता हे जे नवीन प्रकरण आलं, प्रत्येक तंत्रज्ञान हे म्हटलं तर उपयोगी असतं, विधायक असतं, केला उपयोग तर त्याचा चांगला होऊ शकतो. परंतु प्रत्येक हत्याराची काही उपद्रव क्षमताही असते आणि काही मंडळी उपद्रवी जी असतात ती बरोबर त्याचा गैरफायदा घेऊन काहीतरी उचापत्याही करत असतात. या AIला ह्याचं मुंडकं त्याच्या हालचालींना लावायचं, म्हणजे कधीतरी ते मोदींच्या हालचाली बसवायच्या किंवा संपूर्ण कृत्रिम काल्पनिक अशी काहीतरी कथा जोडायची आणि एक कोणीतरी पुरुष एक कोणीतरी सुप्रसिद्ध बाई एकमेकावरती जोडून टाकायची आणि मग आपल्याला ज्यांना ह्या भानगडी माहिती नाहीत त्यांचा बरोबर गोंधळ उडून जातो. ही अशी काहीतरी एक नवीन टूम निघालेली आहे सगळीकडं. अलीकडं आपण बघतो की पुष्कळ ठिकाणी ह्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत, बँका आहेत, ह्यासुद्धा आपल्या जाहिरातींचे व्हिडिओ बघितले जावेत म्हणून काहीतरी एक सनसनाटी बातमी पुढं देतात. त्या तुमच्या फेसबुकवर म्हणा किंवा यूट्यूबवर म्हणा, हे आधी मोठी काहीतरी बातमी द्यायची, यांचा देहांत आणि पंतप्रधान आणि राष्ट्रपतीसुद्धा दर्शनाला, अंत्यदर्शनाला गेले आणि देशभर दुखवटा, सुट्टी जाहीर. कोणाचा देहांत हे सांगत नाहीत. आणि मग त्याच्यावरती आपण अगदी उत्सुकतेनं ते क्लिक केलं की त्याच्यावरती तुमच्या बँकांची व्याजदर किती आहेत किंवा त्या कंपन्यांचे योजना काय आहेत, किती रुपयात किती दिवस फ्री, असलं काहीतरी मजकूर तो यायला लागतो. म्हणजे बुद्धिमान लोकंसुद्धा त्याच्यामध्ये इतकी फसतात की मला पुष्कळ लोकांनी, शाण्या शाण्या माणसांनी, अहो ते देहांत झाला म्हणून सनसनाटी बातमी, ती देहांत झाला कुणाचा ते काही खाली नसतंच. ते एक टेक्निक काहीतरी विचित्र. म्हणजे पूर्वी खेडोपाडीच्या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये उंदराचं औषध विकायला काहीतरी लोक यायचे बा, आणि ते आले की उंदराचं औषध असा शब्द ते विक्रीसाठी वापरायचे नाहीत. एकदम काहीतरी गर्दी जमली की त्यांच्या पुढं जाऊन आरडाओरडा करायचे, ते बघ ते बघ ते बघ, पडला पडला पडला, उंदीर पडला उंदीर पडला. मग लोक असे चवताळून इकडून तिकडून टवकारून बघायला लागले की मग ते उंदराचं औषध ते पुढं करायचं, हे उंदराचं औषध एवढ्या रुपयात मिळतंय, 2 रुपयात काहीतरी त्यावेळेला असेल ती 2 आण्यात 2 रुपयात. म्हणजे उंदीर पडलेलाच नसायचा, हे लोक आरडाओरडा करायचे, पडला पडला ते बघ ते बघ पडला पडला.
मला वाटतं हे AI नावाचं नवीन तंत्रज्ञानसुद्धा जुन्या या रूढी परंपरा किंवा फसवाफसवी उधळमाधळ जे आहे त्याच्यासाठीच लोक वापरायला लागलेत. आता अलीकडंच म्हणजे कालच एक मोठा विचित्र व्हिडिओ आला की ट्रम्प यांनी बराक ओबामावरती जे आक्षेप घेतले आणि जे आरोप केले, 2016 साली म्हणे जी निवडणूक झाली त्यांची, त्याच्यामध्ये बराक ओबामांनी काहीतरी चावटपणा केला आणि गुन्हा केला म्हणून त्यांना अटक, दोघा तिघांनी त्यांना कुचलून असं आपटलंय आणि त्याला बेड्या घातल्या आहेत आणि ते तुरुंगात टाकलेलं आहे. असा एक व्हिडिओ त्यांनीच म्हणजे ट्रम्पनीच म्हणे तो शेअर केलेला आहे सगळीकडं व्हिडिओवरती, त्या काय यूट्यूब आणि फिब्यूट्यूब आणि कुठेतरी सोशल मीडियावरती त्यांनी तो टाकला. त्यांचं ते कसलं खातं असतं म्हणे, ते त्याच्यावरती बघितलं जातं आणि त्याच्यामध्ये तो व्हिडिओ म्हणजे बघितल्यानंतर चक्रावून जायला होतं की एका काळच्या राष्ट्राध्यक्षाला किती काहीही म्हटलं तरी अशा पद्धतीनं 2-3 लोकांनी बुकलून त्याला आडवा पाडून बेड्या अडकवून त्याला तुरुंगात फेकायचा असं तरी काही शक्य नाही, पण ते प्रत्यक्ष दिसतंय त्याच्यामध्ये. ती म्हणे AIची कामगिरी आहे, ते प्रत्यक्ष तसं नसतं. आणि मग त्याच्यावरती काही लोकांनी ती कोण तुलसी गॅबार्ड नावाची हेर खात्याची, अमेरिकेतल्या सगळे हेर एजन्सीज ज्या आहेत, हेर खातं सांभाळणाऱ्या किंवा हेरगिरी करणाऱ्या ज्या एजन्सी आहेत त्यांची ती प्रमुख, आणि त्यांनी त्याच्यावरती ओबामावरती आक्षेप घेतले आणि मग दंगा सुरू केला की बराक ओबामांना अटक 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 वगैरे. आता बराक ओबामा ही काहीतरी व्यक्ती आहे का सांगा मला, म्हणजे ते पक्ष कुठला, ते या ट्रम्पच्या विरोधात आहेत का वगैरे वगैरे, ते ठीक आहे सगळं, ते राजकारण असतं, पण त्या प्रकारानं जर व्हायला लागले आता हे, तर लोकांना वेडं व्हायची वेळ येईल. आणि असले काहीतरी उद्योग जर करायला लागलो आपण तर मग मात्र चमत्कारिक होईल. त्याचा काही चांगलाही फायदा आहे. म्हणजे आता कोण तो एक विधानसभेमध्ये मंत्री तो काय ते तुमचं हे खेळत असताना, रमी खेळत असताना सापडला आणि त्याची शूटिंग आहेत, म्हणजे लांबून कुठनं तरी ते झूम करून पकडतात आणि ते सगळं, मग त्यांनी म्हणायचं मी ते काय खेळत नव्हतो, एक रुपयासुद्धा लावला नाही. आता ते खरं खोटं जाऊ दे मरू दे तिकडं, त्यांनी ते रमी खेळली काय आणि नाही खेळली काय, त्यांची ती विधानसभात निवडून गेले कसे काय कसे, लोकही आमच्यासारखे काय भुलतात आणि त्यांना मतही देतात, ते जातात, मग रमी खेळतात का पत्ते खेळतात का जुगार खेळतात, बोलून चालून ते मंडळी सगळी आपण काय फार लक्ष घालावेत अशी नाहीत, पण ते घालत असले आणि नसले तरी ते सापडले की चमत्कारिकपणा आपल्याला येतो ना, अरे बापरे विधानसभेत आपला लोकप्रतिनिधी असले उद्योग करतो का, असं लोकांच्या समोर यायला हवं. पण जे यायला नको तेही यायला लागलं, म्हणून हा एक गोंधळ उडतोय आणि तो मात्र आटोक्याबाहेर चालला. मला असं वाटतं की ह्याच्यावरती फार तारतम्यानं वापरलं पाहिजे आपल्याही लोकांनी, की कशाला फसायचं. फसवणूक ही जगाच्या सुरुवातीपासून प्रारंभापासून आहेच. कितीतरी कथा पुराणांतरी आपण ऐकतो की ते फसवलं वगैरे, या रावणानं वेश घेतला आणि सीतेला पळवली त्यावेळेला गोसाव्याचा काय, त्यावेळेला AI वगैरे होतं का नव्हतं आपल्याला माहीत नाही, पण वेश इतका बेमालूम केला होता की सीतामाईसुद्धा त्याला फसली म्हणे.
आणि आली त्या लक्ष्मण रेषेच्या बाहेर. हे सगळं पुराणांतरी ऐकत होतो, आज आता ते प्रत्यक्षात यायला लागलं. मुद्दा एवढाच की आपण ज्याला सुशिक्षित आणि ती पोचलेली किंवा बुद्धिमान लोकांची एक लोकशाही नावाची यंत्रणा आहे असं आपण म्हणत होतो, व्यवस्था आहे असं म्हणत होतो, तीसुद्धा आता नव्या तंत्रामध्ये विश्वासार्ह राहिलेली नाही असा त्याच्यामध्ये अर्थ निघायला लागला. म्हणून प्रत्येक गोष्ट तारतम्यानं पारखूनच आपल्यासारख्याने घेतली पाहिजे. हे तंत्रज्ञान हे कोणाला केव्हा कसं खड्ड्यात घालेल आणि त्याच्या किती त्यावर विश्वास ठेवायचा हा तो प्रश्न उद्भवतो. त्याच्यावर सुज्ञाना अधिक सांगायची काही गरज नाही. मला जी भीती वाटली आणि जे जाणवलं तेवढं तुमच्यापुढं मांडलं. काय ते तुम्हीच ठरवायचं, किती फसायचं, किती बघायचं आणि किती अडकायचं त्यात, हा ज्याचा त्याचा प्रश्न. मला वाटतं तुम्हालाही हे पटलं तर अधिक ठिकाणी तुम्ही ते पाठवा हा व्हिडिओ, सबस्क्राईब करा आणि त्याला लाईक करा. धन्यवाद.